सेल दिसत नाही.
ओके, कोणता एखादा प्रोडक्ट सांगा मॅडम, कोणता आहे तो सांगतो तुम्हाला काय कुठे चुकतं ते.
I B
open करा तिथे स्टॉकमध्ये जाऊन ओपन करा, याच्यामध्ये रिपोर्ट्समध्ये.
कशामध्ये? इथे आहे ना स्टॉक रिपोर्ट.
हां तिथं ओके, तिथून गेला तरी चालेल. ओके करा, तिथे हे करा, लूज पॅक लूजला क्लिक करा आणि ओके करा. हां ये ना, ओके केलं. थांबा एक मिनिट. याच्यातलं एक कोणतं आहे ते कॅल्क्युलेटर मिनिमाइज करा किंवा क्लोज करा तोपर्यंत. हा, एक सांगा कोणता प्रोडक्ट तुमचा हे होत नाही अपडेट. तर ना थर्टी सिक्स्टीला आपण जे थर्टी सिक्स्टी जे पेक बनवतो ना, त्याला तिथे ते स्टॉक फॉर्ममध्ये तो सिलेक्ट केला पाहिजे तरच तो लेस होणार.
T S P black
okay, इथे सर्च करा डी एस पी, ओके करा बघू. आता डी एस पी किती, सातशे पन्नास की one eighty madam?
one
One eighty ना, वन एटी ऑलरेडी तुमचं किती मायनसमध्ये गेला आहे.
सेल भरला नाही त्यानंतर ते होत नाही ना मग.
आता याच्यामध्ये तुमच्या ह्याचे थर्टी सिक्स्टीमध्ये विकतात का डायरेक्ट बॉटल टू बॉटलच विकता?
त्याच्यात थर्टी सिक्स्टी पण जाते.
पण ह्याचे हे काय थर्टी सिक्स्टी प्रोडक्ट बनवलेले नाही आहेत, मग ते बनवावे लागणार.
हां
मग ते थर्टी सिक्स्टीची केओटी मारता कशी? मग एक काम करा, आयटममध्ये या मॅडम, आयटम्स इथे जे जे डी एस पी ब्लॅकचे हे इथे आधी बघा आपले डी एस पी ब्लॅकचे हेच काय हा दिसतोय इथे D S P black thirty sixty हेच आहेत ना ते?
हा thirty sixty. हा
अच्छा, मग इथे आपण थर्टीला हे करा, एंटर मारा किंवा डबल क्लिक करा. ओके, इथे बघा हे स्टॉक थर्टी तुम्ही इथे टाकला, इथे स्टॉक फॉर्म आहे ना, आयटम नेम, इथे ती बॉटल सिलेक्ट केली पाहिजे मॅडम वन एटी, तिथे क्लिक करा आणि इथे डी प्रेस करा, डी वाले येणार.
हा
ओके, खाली आता डाऊन एरो मारत या, एकदा डी मारा आणि खाली या. ते डी एस पी कोणती पाहिजे तिथे. आता तुम्ही सातशे पन्नास सिलेक्ट केलं तर सातशे पन्नास स्टॉक लेस होणार आणि वन एटी मधनं सिलेक्ट केलं तर वन एटीचा स्टॉक लेस होणार. सिलेक्ट करा बस आणि अपडेट बटनला क्लिक करा. समजलं? इथे बॉटल सेट करायचे असं सांगत होतो मला. हे क्लोज करा आणि सिक्स्टीला पण तसेच सेट करा मॅडम.
बरोबर, तिथे बॉटल नाही सेट केली आहे, त्यामुळे थर्टी सिक्स्टी जरी मारला तरी स्टॉक त्या बॉटलचा तुमचा कमी होणार नाही, कारण इथे आपण स्टॉक फ्रॉमला बॉटल इथे बॉटल सिलेक्ट करतो ना मॅडम, त्या बॉटलचं सॉफ्टवेअर जेव्हा थर्टीन सिक्स्टी ऐका ना तेव्हा लेस होणार तुमचा पेक सिस्टीम. बस अपडेट करा. इथे कन्व्हर्जन फॅक्टर असतं ना, थर्टी सिक्स्टीला थर्टीचा असेल पेक तर थर्टी येणार, सिक्स्टी आहे म्हणून सिक्स्टीच येणार तिथे.
हां.
बस सेव्ह अपडेट बटनला क्लिक करा, क्लोज करा. आता वन एटीचा स्टॉक किती आहे बघा, दिसतो आता करंट तुम्हाला. क्लोज करून बाहेर या. तिकडे याच्यामध्ये स्टॉक स्टेटसमध्ये चेक करा मॅडम, स्टॉक रिपोर्टमध्ये डी एस पीचं चेक करा, वन एटीचा आता किती दिसतोय.
आता ते आले थर्टी सिक्स.
हो आता आले बघा, ते मगाशी येत होत नव्हते कारण तुमचे ते सिलेक्टच केले नव्हते ना.
मग असं सगळ्याच करायला पाहिजे.
हो, ज्या मागे सांगितलेलं सगळ्यांचे ज्यांनी तुम्हाला थर्टी सिक्स्टी करायचे ना ते ते तुम्हाला सिलेक्ट करावं लागणार. आणि सपोज उद्या बॉटल चेंज झाली, वन एटीच्या ऐवजी तुम्ही सातशे पन्नास मधून लूज देताय, मग त्या प्रोडक्टला थर्टी सिक्स्टीला डबल क्लिक करून परत त्याची दुसरी बॉटल सेट करायची जी तुम्हाला लूज विकायची आहे ती, तरच नवीन बॉटल चालू होणार, नाही तर सॉफ्टवेअर मायनसमध्ये अपडेट होत राहणार.
हां. हां. आणि भरायचं कसं ते दाखवलेलं आलेला माल
परचेसमधून
रिपोर्टमध्ये
हे क्लोज करा अगोदर, याच्यामध्ये परचे एंट्रीमध्ये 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 परचेसचा ऑप्शन आहे बघा, परचेस बरोबर, इथून भरायचा, इथे डेट टाकायची कोणत्या तारीखला माल आला, एंटर मारा आणि इथे
इथे सिलेक्ट करायचं.
हा इथे ते ट्रेडर सिलेक्ट करायचं तुमचा. खाली आधी एंटर मारा, न्यू बटनला खाली न्यू, हा बरोबर, एंटर मारा, इथे तुमचा ट्रेडर्स घ्यायचा, ओके एंटर मारा, इथे त्याचा बिल नंबर किंवा टी पी नंबर काय असेल तो टाकायचा, ओके.
हम्म.
आणि नंतर प्रोडक्ट घ्यायचे, नंतर क्वांटिटी प्रोडक्ट घेऊन क्वांटिटी रेट एका खाली एक ॲड करत जायचं.
इथे खाली का असतं?
कुठे खाली तिथे ते अदर चार्जेस म्हणजे टी सी एस वगैरे जर ॲड करायचं असेल ना ते इथून टाकू शकता.
हा, तो इथे.
टी सी एस सपोज इथं टी सी एस घेतला तर टी सी एस येणार तुमचा बघा, टी सी एस वगैरे ॲड करायचं आहे किंवा डिस्काउंट टाकायचा आहे टोटल बिलावर.
हम्म.
इथून तुम्ही प्रोडक्ट घ्यायचे, तुमचे जे कोणते आयटम आहेत ना, समजा वन एटी आला तर हा घ्यायचा प्रोडक्ट, त्याची किती क्वांटिटी आला त्या टाकायच्या, किती रुपयाने आला, रेट वगैरे तुम्हाला पाहिजे तर तुम्ही टाकू शकता.
हम्म. हम्म.
बस एंटर एंटर मारत जायचं की तेवढं प्रोडक्ट ॲड होणार. परत दुसरा कोणता असेल तर दुसरा घ्यायचा इथे सर्च करून.
हम्म.
असे एकाखाली एक ऍड करत जायचं आणि सेव्ह करायचं की तेवढा स्टॉक तेवढा बॉटल ऍड होणार तुमचे.
मग हा झालेला ऍड कुठे दिसणार?
अच्छा, ते ऍड झाल्यावर तुम्हाला स्टॉक परचेस रजिस्टर मध्ये भेटणार, प्लस स्टॉक रजिस्टर मध्ये पण. हे क्लोज करा मॅडम. ओके, ह्याच्यामध्ये या स्टॉक रिपोर्ट मध्ये यायचं, वरती वरती रिपोर्ट्स, या स्टॉक रिपोर्ट नाही, हे क्लोज करा.
मग
वरती रिपोर्ट्स मध्ये त्याच्यामध्ये खाली बघा स्टॉक रिपोर्ट आहे ना, त्याच्यामध्ये परचेस रजिस्टर मध्ये यायचं. इथे डेट टाकायची, कधीपासून कधी मारलेला आहे का याच्या अगोदर कोणतं बिल
ते नाही.
नाही, मग ओके करायचं. इथे दिसणार तुम्हाला परचेस रजिस्टर मध्ये दिसणार. सपोज आजच्या तारखेने मारलं असतं तर आपल्याला इथे दिसलं असतं, तर ओके करायचं की त्या तारीख पर्यंतची सगळी बिलं येणार. हे बघ, एवढी मारलात तुम्ही, हे का आली, डबल क्लिक केलं ते ओपन होणार पूर्ण. परचेस तर समजलं ना मॅडम?
आणि इथे क्रेडिट, हो, इथे क्रेडिट करतो ना आम्ही, क्रेडिटला ठेवतो ना, म्हणजे बिल येत पैसे देत नाही ते क्रेडिटला टाकतो.
हा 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 हा
तर इथे येऊन बघावं लागतं. मग असं कुठे आता रिपोर्ट मध्ये ना इथे
कुठे येऊन बघावं लागतं?
इथे येऊन बघावं लागतं.
मग ते प्रिंटला बटनला क्लिक करा ना, वरती प्रिंट बटन आहे बघा, उजवीकडे बघा ओकेच्या बाजूला प्रिंट बटन आहे. तर इथे सिंगल पेजवर येणार तुमचं, त्याच्यावर येत नाहीये.
जुनं काढून बघा,
नाही, क्लोज करा तिथे. हो, तो रिपोर्ट मोठा असल्यामुळे तुमचं तिथे येणारच, तिथे नसेल तर
इथे बघावं लागतं.
हो बरोबर आहे, कारण रिपोर्ट मोठा आहे ना, त्याच्यात येत आहेत का कुठे नाही.
नाही. इथे दिसायला पाहिजे, इथे पण दिसत नाही. काजू मसाला पनीर मसाला.
म्हणजे जो हा बोला बोला करा तुमचं. ओके मॅडम, तिथे जे डेट टाकाल तेवढ्याची टोटल बॅलन्स अमाऊंट क्रेडिट वाल्याचे टोटल येईल तुम्हाला.
हा इथे.
ओके, प्लस क्लोज करा आता. अजून नेक्स्ट सांगा, आता काय अजून प्रॉब्लेम होता?
अजून काय?
बाकी आता वापरायला जमतं ना सगळ्यांना?
हा, अजून काय?
बाकी सोपं आहे ना वापरायला वगैरे, आता जमतंय ना?
त्यांचा काय असेल प्रॉब्लेम?
ओके, हां
आणि त्यांच्याने नंतर सांगितलं की ते उठून दहा वरती गेले, मग ते चेंज कसं करणार?
ओके, या या वरती या, एखादा टेबल चालू आहे त्याच्यावर या. आता सपोज एक कोणतरी टेबल घ्या, ते आता तेच चालू आहे. सपोज सिलेक्ट करायचं, सपोज ते येऊन बसला एक नंबरवर, सपोज येऊन बसायचं आहे, सिलेक्ट करायचं आणि चेंज टेबलला क्लिक करायचे.
ओके, इथे टेबल घ्यायचं खाली, रनिंग टेबल वर आणि खाली जे टेबल्स येतात ना त्याचं त्यातल्या टिक मार्क करायचे ज्या टेबलवर शिफ्ट करायचं.
हा.
सपोज वर एसीला आहे बघा, पहिलं टेबल आहे बघा, त्याला टिक मार्क करा आणि अप्लाय करा, तर वर ओके करा.
हा.
ओके, तिकडे गेलं बघा.
मागे केलं होते, होतच नाही.
नाही, सिम्पल आहे बघा. आता परत सिलेक्ट करा. आता ज्या टेबलला नाही नाही आता हे शिफ्ट करायचं आहे ना, जे आता रनिंग टेबल सिलेक्ट करायचं इकडे.
हा. हा.
हा, आता परत हे करा, चेक चेंज करा. आता खाली सिलेक्ट करा ज्या टेबलला ट्रान्सफर करायचं आहे, अप्लाय करा. ओके, बस चालू. काहीतरी चुकत असणार किंवा टिक मार्क प्रॉपर करत नसाल तुम्ही.
हा.
आलं ना, हे बघा सिम्पल आहे, तुमचं तुम्ही शिफ्ट करू शकता.
हा.
छोटे छोटे कन्सेप्ट असतात हो, फक्त तुम्हाला लक्षात नाही.
इथे ना कॉम्प्लिमेंटरी करतो ना, सर कोण आले की असं देतात आणि आम्ही कॉम्प्लिमेंटरी करतो, ते कुठे जातं बघायचं कुठे?
हा हा बरोबर. हो, बघायचं असेल तर येस, ह्याच्यामध्ये आहे मॅडम, कॉम्प्लिमेंटरी ना, रिपोर्ट्समध्ये आहे. रिपोर्ट्स त्याच्यामध्ये कॉम्प्लिमेंटरी आहे बघा, चौथा का पाचवा ऑप्शन, कॉम्प्लिमेंटरी केओटी रजिस्टर.
हा, रिपो रजिस्टर.
हो हो, बस इथे डेट टाकायचं, ओके करायचं की इथे कॉम्प्लिमेंटरी सगळे येणार तुमचे. ते का दिलं कॉम्प्लिमेंटरी रजिस्टर म्हणून.
इथेच दिसणार सगळं त्या त्या तारखेनुसार ना?
हो, इथेच दिसणार. हो बरोबर.
होत नाही इथे आता इथे ना.
सेव्ह नाही केलं तर तुमची केओटी कशी होणार?
आणि ते प्रिंट रिव्ह्यू मध्ये जावं लागतं असं डायरेक्ट होत नाही.
कुठे कुठे म्हणता?
प्रिंट प्रिव्ह्यू येते, प्रिंट प्रिव्ह्यू नाही प्रिंट
डायरेक्ट करून देऊ?
हा, ते डायरेक्ट
डायरेक्ट बरोबर.
ओके, हा डायरेक्ट करू शकतो.
म्हणजे क्लिक, एका क्लिकला.
ठीक आहे, आलो. त्याच्यासाठी टूल्समध्ये जावं लागणार. टूल्समध्ये ऑप्शनमध्ये केओ केओटीचं पण नको ना, डायरेक्ट प्रिंट येऊन दे ना. आणि बिलाचे पण डायरेक्ट प्रिंट येऊन दे. ओके, बिलाचे आणि केओटीचे डायरेक्ट आता प्रिंट गेलं, प्रिव्ह्यू दाखवत राहणार नाही. हा, प्रिंट म्हटलं की डायरेक्ट प्रिंट जाईल. ओके, आणि सांगा.
एक करून बघू.
हो, करून बघा. प्रिंटर आता डिस्कनेक्ट केलेला आहे.
हा,
हो, कारण ते चार्जर लावलाय. फक्त चेक करा, डायरेक्ट तुमचे सेव्ह डायरेक्ट प्रिंट जाणार.
इथे क्लिक केलं डायरेक्ट आहे ना?
हो, सेव्ह करा ना, लक्षात येणार तुमचं.
येतं.
ओके,
पहिले हे केल्यानंतर इथे प्रिव्ह्यू यायचं, मग तिथे क्लिक करा, मग प्रिंट करा.
हो तर हो बरोबर. नाही, तो ऑफ करता येतो, का विषय. आता येणार नाही बघा, डायरेक्ट प्रिंट जाणार.
हा.
प्रिव्ह्यू ऑन करून ठेवलेला होता ना, त्यामुळे ह्या गोष्टी बोलल्या असतात ना तुम्ही, सर हे ऑफ कर, मग करून दिलं असतं किंवा तुम्हाला सांगितलं, जोपर्यंत बोलतच नाही समजणार नाही ना.
हा.
अजून सांगा. ओके, इथे परचेसला आलात ना. ओके, डेट टाका, पुढे सप्लायर सिलेक्ट करा.
ओके, त्याचा बिल नंबर वगैरे टाका.
हे बिल आहे ना, हे आपल्याला डिस्काउंट डिस्काउंट ते नाही आलं ते झाले, फक्त कसं आहे क्वांटिटी आल्या
डायरेक्ट
हा, स्टॉक ऍड.
पाहिजे.
क्वांटिटी हा करू शकता डायरेक्ट.
त्यासाठी डायरेक्ट करू शकतो का? म्हणजे डायरेक्ट इथे आणि डिस्काउंट आणि टाकत नाही, डायरेक्ट अमाऊंट टाकतो,
हो, तुम्ही प्रोडक्ट घ्यायची, क्वांटिटी टाकायची आणि सेव्ह करायचं, क्वांटिटी ॲड होणार.
सेव्ह करायचं, डिस्काउंटचा आणि काय विषय नाही.
डायरेक्ट सेव्ह करू शकता. डिस्काउंट वगैरे पाहिजे तर डिस्काउंट वगैरे पण ॲड करू शकता.
खारीमुरी होई.
किती निघाले? चोवीस.
हा, रेट बेसिक रेटमध्ये तो नको टाकायचा, रेटमध्ये तो नाही टाकायचा. रेटमध्ये आठ हजार नऊशे सहाला चोवीसने भागलं पाहिजे. एम आर पी दोनशे, डिस्काउंट अमाऊंट किती होते आठ हजार नऊशे, त्याला चोवीसने भागाकार केला पाहिजे.
हा.
डायरेक्ट कर, फक्त रेट एवढा नको ठेवू, आपली विक्री आहे तेवढा ठेव.
डायरेक्ट तुम्ही स्किप करू शकता नको असलेला ऑप्शन, एंटर एंटर मारत जाऊ शकता.
हे क्वांटिटी टाकू ना?
हो, बस झालं ॲड. फक्त क्वांटिटी ॲड होणार तुमच्या, बाकी बिल वगैरे अमाऊंट झिरो.
हे पण का ऑप्शनलच आहे?
हो, ऑप्शनलच आहे.
हे सगळं ऑप्शनल आहे, ते नाही केलं तरी होतं.
मग सेव्ह करून
हो, सेव्ह केला की तेवढे क्वांटिटी स्टॉक रिपोर्ट चोवीस क्वांटिटी आहे ना. सेव्ह करा आणि बघा ना. थांबा, हां, सेव्ह करा. ओके, तर झालं सेव्ह.
मग इथे बघायचं ना जाऊन.
स्टॉक हा, तिथे ह्याच्यामध्ये रजिस्टरमध्ये दिसणार तुम्हाला. स्टॉक रजिस्टर आहे ना, रिपोर्ट्समध्ये स्टॉक रिपोर्ट्स.
इथे बघायचं.
हां, बरोबर. इथे लू लूज पॅकमध्ये तुम्हाला इथे तुमचा स्टॉक रिपोर्ट येणार आणि ते तुम्हाला बिल बघायचं असेल, मग तुम्ही विचार
ह्याच्यात दिसतं. हा,
नाही ना, बॉटल वाईज रिपोर्ट कुठे येणार?
असेल. हा, इथे मग इथे हे दिसते दिसते
हे आता भरलं ते.
तुम्हाला. त्याच्यामध्ये दोन ऑप्शन आहेत, फक्त प्रोडक्टचा एका स्टॉक बघायचा आहे, तो भरलेला बिल बघायचं आहे ते.
हा, भरलेलं बिल.
हा, मग ते स्टॉक रजिस्टरमध्ये मग अशी आपण बघ. थांबा आता एक मिनिट. इथे तुम्ही आता स्टॉक समरीमध्ये प्रोडक्ट वाईज स्टॉक दिसणार मॅडम, आणि जे भरलेले एंट्री मारलेली आहे ते स्टॉक रजिस्टर परचेस रजिस्टरमध्ये दिसणार.
ते ओपन करूया.
लोड.
ठीक आहे, तिकडनं जाऊन रिपोर्ट्समध्ये जाऊन ओपन करा तोपर्यंत वरनं. नाही, थांबा, तुम्हाला नाही होणार.
किती?